जे रिकामे बसलेले हवनाच्या व्यतिरिक्त त्यांनी पण सहकार करायचा आहे. श्री स्वामी समर्थ स्वाहा. श्री स्वामी समर्थ स्वाहा.
जोशी कॉलनीतील गुरू गोरक्षनाथ मंदिरात शाकंभरी पौर्णिमेनिमित्त नवचंडी याग करण्यात आला. शाकंभरी नवरात्रनिमित्त गेल्या सात दिवसापासून सुरू असलेल्या दुर्गा सप्तशती पाठाची पौर्णिमेला सांगता झाली. यासाठी जानकीनगर येथील स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकरांचे सहकार्य लाभले. सकाळी चंडीयाग करण्यात आला. यावेळी एकवीस जोडप्यांनी होम हवन केले. देवीला घरा घराघरातून केलेल्या चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य दाखवण्यात आला. यासह कुमारिका पूजन करण्यात आले.
श्री स्वामी समर्थ.
केंद्रातून आणलेल्या महाराजांच्या पादुकांचे दर्शन भाविकांनी यावेळी घेतले.
श्री स्वामी
आशीर्वाद म्हणून भाविकांच्या डोक्याला पादुकांचा स्पर्श करण्यात आला.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
भाविकांना प्रसाद म्हणून नैवेद्य वाटप करण्यात आला. कार्यक्रमासाठी राहुल जोशी, प्रसाद जोशी, भास्कर जोशी, किशोर जोशी, ललित अहिराव आदींसह महिला मंडळाचे सहकार्य लाभले.
अथ गदिनी गौरा शंकिनी चक्रिणी तथा चापशरे देवी भृशुंडी परिगाय सौम्य सौम्य करा माझी तू सौम्य अति सुंदर परापरा थोर तू एक परमेश्वरी सत्य सत्यची शक्ती ती सर्वरूपिणी सर्व शक्ती तयाची स्तोत्र होय थोडके सृष्टी पालक संस्था निद्राधीन तुझ्या गुणे असे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णूची माहिती शंकर प्रलयाधीश तू साधा त्याशिवाय सर्वाधारी तुझ्या स्तोत्र आहे योग्य जे आम्ही तुझे यश तो देवी तय सर्वदा ते प्रशंसती करावी मोहित अशी तुझ्याशी मधुकटपल्या जगदीश श्री विष्णू जागवी देवी स्वरूप जोगती विष्णूशी मारावे दैत्य दोने रात्री सुप्त श्री कुंदता.
नवनवीन बातम्यांसाठी जोगवा चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.
राजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं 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 शरणं प्रपद्ये.
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, शरणं प्रपद्ये, श्रीपादराज शरणं प्रपद्ये, श्रीपाद प्रपद्ये, श्रीपादराज शरणं प्रपद्ये, श्रीपादराज शरणं प्रपद्ये, श्रीपादराज शरणं प्रपद्ये, श्रीपादराज शरणं प्रपद्ये, श्रीपादराज शरणं.
महाराज, नेमका काय कार्यक्रम आयोजित केला होता इथे?
श्री स्वामी समर्थ. जानकीनगर केंद्रातर्फे आपण श्री गोरक्षनाथ मंदिर जोशी कॉलनी येथे शाकंभरी पौर्णिमानिमित्त आई भगवतीचे पाठ ठेवलेले होते. पाठांची सेवा सहा दिवस चालली व आज शाकंभरी पौर्णिमानिमित्त चंडीयाग करण्यात आला. चंडी यागामध्ये साधारणतः एकवीस जोडप्यांनी सहभाग घेतला. देवीला दाखवण्यात आला व चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य झाल्यानंतर आज जिथेही एवढ्या पाठाला आलेल्या सवाष्णी होत्या त्यांना सवाष्णांचा मान देण्यात आला व न कुवारका बसवण्यात आला. श्री स्वामी समर्थ.
श्री क्षेत्र गुरु गोरक्षनाथ मंदिरामध्ये आम्ही श्री सप्तशृंगी मातेचा सप्तशती पाठाचे नियोजन केलेलं होतं. सप्तशती पाठ्यासाठी चौऱ्याऐंशी महिला आणि पुरुष असा वर्ग बसला होता. सात दिवस हा सप्तशती पाठ चालला. सातव्या दिवशी आम्ही नवचंडी याग, अलंकार याग केला आणि ते झाल्यानंतर चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य दाखवून तो सगळ्यांना प्रसादरूपी वाटण्यात आला. श्री स्वामी समर्थ.